नवोदय संख्या आणि संख्या पद्धती या पाठातील 1.4 स्वाध्याय क्रमांक पहिलं गणित पाहूया. 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती? 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्या किती आहेत ते अगोदर आपल्याला काढावं लागेल आणि त्यानंतर त्यांची बेरीज करू. मग सुरुवातीला आपण काय करूयात की 1 ते 20 पर्यंत सर्वच संख्या लिहूया. 1 ते 20 पर्यंतच्या सर्वच नैसर्गिक संख्या लिहायच्या. 1 ते 20, बरोबर आहे. सर्व संख्या लिहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 1 ते 20 पर्यंत सर्वच संख्या नैसर्गिक संख्या आपण लिहिल्या. आता यामध्ये मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत ते पाहायचं. तर मूळ संख्या शोधताना सर्वात महत्त्वाची एक गोष्ट लक्षात घ्यायची की फक्त एकच अपवाद आहे 2, एकच अपवाद आहे 2. तर 2 ही समसंख्या आहे पण तरीही ती मूळ संख्या आहे. बाकी ज्या समसंख्या आहेत त्या कधीच मूळ संख्या असत नाही. ही गोष्ट कधीही लक्षात ठेवायची. ज्या समसंख्या असतात त्या मूळ संख्या असत नाही. म्हणून सुरुवातीला अगोदर 1 ते 20 मधील सर्व समसंख्याला आपण फुल्ली मारूया. 2 सोडून 2 अपवाद आहे त्याला. 4 कटला, 6 कटला, 8 कटला, 10 12 14 16 18 आणि 20 एवढे अंक कटले. आता उर्वरित जे अंक आहेत त्या उर्वरित अंकामध्ये 1 ही मूळही नाही आणि संयुक्तही नाही, बरोबर. आपल्याला मूळ संख्या अगोदर काढायच्या 1 ते 20 मध्ये किती आहे पहा. पहिली मूळ संख्या आहे 2, नंतर 3, नंतर 5, नंतर 7, आता 9. तर 9 ही मूळ संख्या नाही कारण 3 गुणिले 3, 3 त्रिक 9, 3च्या पाड्यामध्ये 9 येते, ही मूळ संख्या नाही. नंतर 11 मूळ संख्या आहे, 13 आहे, 15 नाही कारण 15 3 5 15 मूळ संख्या येत नाही. 17 आहे आणि 19 आहे. पहा मूळ संख्याला मी गोल करतो. 1 2 3 4 5, 6, 7 आणि 8. 1 ते 20 पर्यंत मूळ संख्या किती आहे? 8. मग या 8 संख्यांची बेरीज केली तर आपलं उत्तर येऊन जाईल. पहा, 2 प्लस 3 प्लस 5 प्लस 7 प्लस 11 प्लस 13 प्लस 17 प्लस 19 एवढ्या संख्यांची बेरीज केली म्हणजे आपलं उत्तर येऊन जाईल. तर पहा, 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17, 17 आणि 1 18, 18 आणि 3 21, 21 आणि 7 28, 28 आणि 9 37, 37 7, 4 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 77. म्हणजेच 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती आहे? 27 आहे. 1 ते 20 या नैसर्गिक संख्यामध्ये मूळ संख्यांची बेरीज किती आली? 77. 77 आहे. त्याचा पर्याय क्रमांक 4, 4 मध्ये 77 आहे. पर्याय क्रमांक 4 उत्तर संपलं. नंबर 3, दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? दोन मूळ संख्यांच्या गुणाकाराने मिळणारी सर्वात लहान संख्या, लक्षात घ्या. आता या ठिकाणी पाहूयात पर्याय क्रमांक 1, इथं 32 आहे, तर 32 दोन मूळ संख्येच्या गुणाकाराने मिळते का? तर पहिले 2, 2 गुणिले 16, लक्षात घ्या, 2 गुणिले 16, तर 16 ही मूळ संख्या नाही, बरोबर. तसंच 8 गुणिले 4, तर ह्या सुद्धा मूळ संख्या नाही, बरोबर. मग 32 हे दोन मूळ संख्याचा गुणाकारच नाही. नंतर 33 पाहूया, तर 33 कोणत्या गुणाकाराच्या संख्येमध्ये आहे? आणि मग 3 गुणिले 11, 11 3 33. तर 3 आणि 11 ह्या दोन्ही मूळ संख्या आहेत, बरोबर आहे. म्हणजे 33 ही मूळ संख्याच्या गुणाकाराची संख्या आहे, मूळ संख्यांचा गुणाकार आहे. आता 33 झालं, 34 पाहूया. तर दोन मूळ संख्या, 34 म्हणजे 2 गुणिले 17, 17 दोन्ही 34, 17 दोन्ही 34, दोनही मूळ संख्या आहे आणि 17 ही मूळ संख्या आहे, बरोबर आहे. 34 सुद्धा मूळ संख्यांचा गुणाकार आहे, लक्षात घ्या, 34 सुद्धा मूळ संख्यांचा गुणाकार आहे, हे तर नाहीच, 32 नाही. आता 35, तर 35 मध्ये पहा, 35 चे अवयव कसे पडतात? 5 गुणिले 7, 7 5 35, म्हणजेच 5 आणि 7 हे दोन मूळ संख्या आहेत आणि यांचा गुणाकार 35 आहे, म्हणजे 35 सुद्धा दोन मूळ संख्यांचा गुणाकार आहे, बरोबर. 35 सुद्धा दोन मूळ संख्यांचा गुणाकार आहे. या ठिकाणी फक्त 32च मूळ संख्यांचा गुणाकार नाही. तर मग या तिन्हीपैकी दोन मूळ संख्याच्या गुणाकाराने मिळणारी पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? पुढीलपैकी सर्वात लहान संख्या कोणती? मग 35, 34 आणि 33 यापैकी सर्वात लहान संख्या कोणती आहे? तर 33 आहे. मग पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे, सर्वात लहान मूळ संख्यांचा गुणाकार. समजलं? संपलं. नंबर 4, 4 नंबरचं गणित. पहिल्या 4 मूळ संख्यांची बेरीज आहे. पर्याय 10, 2, 11, 3, 26 आणि 4, 17. तर पहिल्या 4 मूळ संख्या कोणत्या? तर पहिली मूळ संख्या पहा, पहिली मूळ संख्या येते, पहिली मूळ संख्या येते 2, पहिली मूळ संख्या 2, त्यानंतर येणारी मूळ संख्या 3, त्यानंतर येणारी 4 नाही तर 5, आणि 5 नंतर येणारी मूळ संख्या 6 नाही 7. पहा, पहिली मूळ संख्या 2, पहिल्या 4 मूळ संख्या म्हणजे 2, 3, 5, 7, 2, 3, 5, 7 ह्या पहिल्या मूळ संख्या, सुरुवात 2 पासून सुरुवात झाली मूळ संख्यांची. तर यांचे काय बेरीज किती आहे? सरळ सरळ यांची बेरीज करायची. 2 आणि 3 5, 5 आणि 5 10, 10 आणि 7 17.
पहिल्या 4 मूळ संख्यांची बेरीज ही 17 आहे. पर्यायामध्ये 17 कुठं आहे? तर पर्यायामध्ये 17 4 नंबरला आहे. तर याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर आहे. संपलं. 5 नंबर, जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 यांच्या अंकस्थानांची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक असेल. लक्षात घ्या गणित, गणित परत वाचूया. जर 36,490 या संख्येतील 6 आणि 9 यांच्या अंकस्थानाची अदलाबदल केली तर येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक असेल. लक्षात घ्या, संख्या कोणती आहे आपली? 36,490. याला आपण असं करूया, 36,000 डायरेक्ट संख्या लिहिण्यापेक्षा मूळ संख्या, ही मूळची संख्या म्हणजे अगोदरची संख्या, मूळची संख्या कोणती आहे? मूळची संख्या गणितात दिलेली 36,490 ही संख्या आहे अगोदरची गणितात दिलेली संख्या. तर या संख्येत 6 आणि 9 यांच्या अंकस्थानाची अदलाबदल करायची. 6 आहे हजार स्थानी आणि 9 आहे दशक स्थानी. या अंकांची अदलाबदल करायची. 9 हा हजार स्थानी न्यायचा आणि 6 हा दशक स्थानी आणायचा. आणल्यानंतर बनणारी संख्या कोणती अगोदर काढू. 6 आणि 9 यांच्या अंकस्थानाची अदलाबदल केल्यानंतर मिळणारी संख्या. नंबर 1 ला, नंबर 2 ला 6 आणि 9 यांची अदलाबदल, अंकस्थानाची अदलाबदल केल्यानंतर मिळणारी संख्या, मिळणारी संख्या कोणती असेल? पहा, 3 6च्या ठिकाणी काय लिहायचे? 9, 4ला 4 जसे तसे, आणि 9च्या ठिकाणी हे 6 लिहायचे.
6 आणि 0 जसं तसं. या अदलाबदल केली आपण. 6च्या ठिकाणी 9 लिहिले आणि 9च्या ठिकाणी 6 लिहिले, म्हणजे अदलाबदल करून मिळणारी संख्या ही आहे. तर काय केलं त्यांनी, काय सांगितलं, येणारी संख्या व मूळ संख्या यांच्यातील फरक. आता या दोन संख्येतील ही संख्या आणि ही संख्या, या दोन संख्यातील फरक म्हणजे दोन संख्येची वजाबाकी. मोठी संख्या कोणती आहे? 39,460 ही मोठी संख्या आहे आणि ही संख्या आहे 36,490. या संख्येतून ही संख्या वजा केली तर दोन्हीतला फरक आपल्याला लक्षात येईल. पहा, 39,460 वजा 36,490, शून्यातून शून्य गेला, शून्य राहिला. 6तून 9 जात नाही, इकडे एक इकडे गेला, 16 झाले, 16तून 9 गेले 7 राहिले, इथं 13 राहिले, 13तून 4 गेले 9, इथं 8 राहिले, 8तून 6 गेले 2, 3तून 3 गेला 0, म्हणजे 2970. 2970 हा काय झाला फरक. तर फरक किती आहे मग? तर 2970 हा काय झाला फरक, 2970. तर पर्यायामध्ये 2970 हे नंबर 1 च्या पर्यायामध्ये आहे. उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 2970. संपलं. नंबर 6, पुढीलपैकी कोणती संख्या ही संयुक्त संख्या आहे? खालील पर्यायापैकी संयुक्त संख्या कोणती? तर संयुक्त संख्या म्हणजे काय? संयुक्त संख्या म्हणजे काय? मूळ नसलेली संख्या ही संयुक्त संख्या असते. आता मूळ संख्या म्हणजे ज्या संख्येला एक व त्या संख्येनेच भाग जातो ती संख्या झाली मूळ संख्या. आणि संयुक्त संख्या ज्या संख्येला एक व त्या संख्येव्यतिरिक्त इतरही संख्यांनी भाग जातो ती झाली संयुक्त, म्हणजेच पाढ्यात असणारी संख्या, बरोबर. तर या ठिकाणी 17 ही मूळ संख्या आहे, 29 ही मूळ संख्या आहे, 97 ही सुद्धा मूळ संख्या आहे. तर मग 15 ही संयुक्त संख्या आहे. संयुक्त संख्या म्हणजे एक व तीच संख्या, म्हणजे 1 आणि 15 या व्यतिरिक्त इतर संख्यांनी सुद्धा भाग जातो, म्हणजे मूळ नसलेली संख्या ही संयुक्त. म्हणजे याचा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. यामध्ये पहा, 17ला कोणत्या संख्येने भाग जात नाही, 29ला कोणत्या संख्येने भाग जात नाही, 15ला 3 आणि 5, 3 गुणिले 5, 3 5 15, 15ला 15चे दोन अवयव आहेत, तसं तर पण 1 आणि 15 हे पण त्या व्यतिरिक्त 3 आणि 5 यांनी 15ला भाग जातो, म्हणून 15 ही संयुक्त संख्या आहे. आणि 97ला सुद्धा कोणत्याच संख्येने भाग जात नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. संपलं. हे गणित पाहूयात आता. तर पहा नंबर 7, 9 5 0 2 4 या अंकाचा वापर करून बनणारी किमान 5 अंकी संख्या आहे. वरील 5 अंकाचा वापर करून 5 अंकी संख्या बनवायची, पण कोणती बनायची? किमान, लहान, लहानात लहान याच्यातली कोणती आहे? पहा याच्यापासून लहानात लहान संख्या बनवायची असेल तर सुरुवातीला सर्वात लहान अंक घ्यायचा. पहा सुरुवातीला आपण 0 घेऊ शकतो का आपण? नाही. जर 0 सुरुवातीला घेतला तर 4च अंकी संख्या बनेल. 0 सुरुवातीला घेतला तर 4च अंकी संख्या बनेल. मग 0 पेक्षा मोठी पण बाकी अंकापेक्षा लहान 2 आहे, बरोबर. नंतर 2च्या नंतर कधीही लहानात लहान संख्या बनवताना 2 नंबरला 0 द्यायचा, 2 नंबरला दुसऱ्या स्थानावर 0 द्यायचा. आता त्यापेक्षा मोठा अंक 4, त्यापेक्षा मोठा 5 आणि सर्वात मोठा 9. पहा 0 तर सुरुवातीला घेता आला नाही किंवा घेता येत नाही, त्यानंतर 0 जर घेतला तर 4 अंकी संख्या बनते, म्हणून आपण 2 घेतला. मग 2 नंतर 0 द्यायचा. कधी पण लहानात लहान संख्या बनवताना 0 2 नंबरला द्यायचा. आणि नंतर त्यापेक्षा मोठी 4, त्यापेक्षा मोठी 5 आणि त्यापेक्षा मोठी 9. तर 9 5 0 2 4 या अंकाचा वापर करून बनणारी किमान, किमान म्हणजे लहानात लहान संख्या, 5 अंकी संख्या तयार झालेली आहे 20,459. तर पर्यायामध्ये 20,459 कोणत्या पर्यायात आहे? 20,459. तर पर्याय क्रमांक 2 मध्ये आहे पहा 20,459. त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. संपलं.